मित्रांनो नमस्कार. आज आहे अकरा जानेवारी आणि दुपारचे बारा वाजत आहेत. आज राज्यातील बहुतांश भागामधून पावसाचे वातावरण हे निवळलेले आहे, परंतु काही जिल्ह्यांमध्ये आज देखील दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाची सरी कोसळण्याची शक्यता या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. तर याचीच सविस्तररित्या अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, तुम्ही इथे रडारवरती बघू शकत असाल, बहुतांश भागामध्ये आज देखील ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये म्हणजेच एक दोन ठिकाणी आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाच्या सरीसुद्धा बघायला मिळू शकतात. तर यामध्ये विदर्भात जर सर्वात आधी बघितलं तर या ठिकाणी नागपूरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे, खास करून उत्तरेकडचा भाग, यामध्ये संसार, वरुड, त्यानंतर घोटी, त्यानंतर वारशिवनी या भागाच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण तयार होण्याची शक्यता दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. तर कोंढाली, नागपूर, भंडारा, उमरेड, त्यानंतर वर्धा आणि आर्वी या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. या भागामध्ये पावसाची शक्यता राहणार नाही. त्यानंतर पूर्वेकडच्या भागात जर बघितलं तर या ठिकाणी गोंदिया, वारशिवनी, परसवाडा, त्यानंतर डोंगरगड आहे, अंबागड चौकी या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. ठिकठिकाणी ढगाळ वातावरण तर काही प्रदेशामध्ये हलक्या पावसाच्या सरी देखील आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली, राजुरा, पांढरकवडा, यवतमाळ या प्रदेशामध्ये देखील हवामान हे कोरडे व दमट राहणार आहे. या भागात विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ठिकठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळेल, परंतु या भागात पावसाची शक्यता राहणार नाही. त्यानंतर वाशिम, कारंजा, पुसद, हिंगोली, उमरखेड या दरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता राहील, पावसाची शक्यता राहणार नाही. त्यानंतर अकोला, अकोटचा उत्तरेकडचा परिसर, अचलपूर, अमरावती या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण तयार होण्याची शक्यता आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान दिसत आहे. त्यानंतर खामगाव, चिखली, बुलढाणा, लोणार म्हणजेच मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर बऱ्याचशा भागामध्ये आज देखील ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे, परंतु या भागात पावसाची शक्यता राहणार नाही. त्यानंतर मराठवाड्याचा आणि मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग जर बघितला तर यामध्ये माजलगाव, बीड, कैज, पेठ, लातूर, धाराशिव, अहमदपूर, उदगीर, देगलूर, बिदार आणि बसव कल्याण या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आज देखील दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. काही प्रदेशामध्ये स्थानिक वातावरण जर पोषक राहिले तरच या प्रदेशामध्ये ठिकठिकाणी आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात अगदी एक दोन ठिकाणी आपल्याला हलक्या पावसाच्या सरी बघायला मिळू शकतात, परंतु फारशी तेवढी शक्यता या भागामध्ये पावसाची राहणार नाही. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा जर उत्तरेकडचा भाग बघितला, यामध्ये छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर, यामध्ये कन्नड आहे, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव आणि पाचोरा या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, तर काही प्रदेशामध्ये हलक्या पावसाच्या सरी देखील आपल्याला बघायला मिळू शकतात. पावसासाठी पोषक वातावरण या परिसरामध्ये आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर मालेगाव, पाचोरा, धुळे, शिरपूर, नंदुरबार, साक्री, नवापूर आणि औवा या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. पावसाची शक्यता फारच कमी असणार आहे. त्यानंतर नाशिक, इगतपुरी, त्यानंतर दक्षिणेकडे जुन्नर आहे, खेड, खोपोली, पुणे, खेड, त्यानंतर कल्याण व डोंबिवलीचा पूर्वेकडचा भाग या भागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाची शक्यता किंवा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. दक्षिणेकडे जर बघितलं तर गोरेगाव, चिपळूण, सातारा, कराड, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, कोडोली या परिसरामध्ये देखील हवामान दमट व कोरडे राहणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आज देखील बघायला मिळणार आहे, परंतु या भागात पावसाची शक्यता राहणार नाही. त्यानंतर अहमदनगरचा आसपासचा परिसर या भागात देखील आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता दिसत दिसत आहे. परंतु दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड या भागात विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला एक दोन ठिकाणी म्हणजेच जामखेड, करमाळा आणि दौंडचा जेवढा पण उत्तरेकडचा भाग आहे या भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता राहू शकते, परंतु पावसाची शक्यता या परिसरामध्ये देखील आज राहणार नाही. एकंदरीत जर बघितलं तर राज्यामधून बहुतांश भागातून पावसाचे वातावरण हे निवळलेले आहे, परंतु महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा आणि कोकण किनारपट्टीचा बऱ्याचशा भागामध्ये आज देखील हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक अकरा जानेवारी दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.